नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट मसाला वांगं कसं करायचं ते पाहणार आहोत. अतिशय झटपट बनवून होते आणि अतिशय कमी साहित्यामध्ये होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर आपल्या पेजला फेसबुकवरती देखील फॉलो करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. हे वांगं चवीला एकच नंबर झालं होतं, मस्त लागतं. तुम्ही अशा प्रकारे जर वांग्याची भाजी केली तर घरातील सर्वांना प्रचंड आवडेल. ही जी वांग्याची भाजी करणार आहोत ती वांग्याची भाजी बनवण्यासाठी जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे वांग्याची जी ओरिजिनल चव आहे, टेस्ट आहे, ती आपल्याला छान मस्त अशी लागणार आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. अर्धा किलो काटेरी वांगी घेतलेली आहेत. आपण पाहू शकता मध्यम आकाराची वांगी आहेत, जास्त लहानही देखील घेतली नाही आहेत आणि मोठी देखील घेतली नाही आहेत. एक वाटण बनवून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, आलं, लसूण वापरलेलं आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये खोबऱ्याचा वापर तुम्ही करू शकता. घरचा जो मसाला आहे तो आपण घेतलेला आहे, साधारण पाऊण चमचा आपण घेतलेला आहे काळा मसाला. पाव चमचा जे लाल तिखट आहे, हे जास्त तिखट आहे, लवंगी मिरचीचं आहे म्हणून अगदी पाव चमचाच घेतलेला आहे. आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी किंवा जास्त इथे वापरू शकता. त्याच्यानंतर आपण पाव चमचा हळद वापरलेली आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती साधारण 2-3 चमचे वापरणार आहोत. कोथिंबीर आपण आधीच वाटणामध्ये देखील वापरलेली आहे, पण अशा प्रकारे जर घेतली तर अजून चवीला छान लागते भाजी, म्हणून अशा प्रकारे एकदा भाजी नक्की करून पहा. चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण 2-3 चमचे इथे शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत. शेंगदाणे छान भाजून घेऊन नंतर त्याचा कूट बनवलेला आहे. हा देखील तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता जी वांगी घेतलेली आहे त्याचे काटे काढून छान अशी चिरून घेतलेली आहेत आणि किडली असतील तर अशा प्रकारे आपल्याला ती समजतात. तुम्हाला हवं असेल तर याचे काटे तसेच ठेवले तरी देखील चालतात. आता अशा प्रकारे वांगी चेक करून आपण पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहेत, म्हणजे ती काळी पडत नाहीत. याच्यामध्ये हवं असेल तर पाण्यामध्ये मीठ देखील तुम्ही ॲड करू शकता. अशा प्रकारे सर्व हे मसाला घेतल्यानंतर आपण गरम मसाला किंवा मटन मसाला आहे तो अर्धा चमचा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. इथं मटन मसाला टाकलेला आहे, तुमच्याकडे नसेल तुम्ही गरम मसाला ॲड केला तरी चालेल. आणि हे छान मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स झालं की आपण छान असं वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. हा मस्त वांग्यामध्ये हा मसाला भरून घेतल्यानंतर थोडीशी अशी वांगी दाबून घ्यायची आहेत, म्हणजे आपला जो वांग्यातील मसाला आहे छान असा त्याच्यामध्ये लागून राहतो, पटकन निघत नाही. अशा प्रकारे आपण सर्व वांगी भरून घेऊयात.
ही वांग्याची भाजी खूप मस्त आणि एकदम भन्नाट लागते, तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा. आता ही सर्व वांगी आपण अशा प्रकारे मसाला भरून घेतलेली आहेत, सर्व पाहू शकता मस्त एकदम परफेक्ट मसाला पुरलेला आहे, सर्व वांग्यांना छान असं भरून झालेलं आहे. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये 3-4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडली की कढीपत्त्याची काही पानं घालायची आहेत. ते छान तडतडलं की थोडीशी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे ती घातलेली आहे. याच्यामुळे चव अजून भन्नाट लागते. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर ठेचलेला लसूण तुम्ही ॲड करू शकता. आता त्याच्यानंतर जी भरलेली वांगी आहेत ती आपण घालणार आहोत. आपण सर्व जी भरून घेतलेली वांगी आहेत ती घालूयात आणि छान गॅस मंद आचेवरती करायचा आहे, म्हणजे आपण जी फोडणी दिलेली आहे ती करपत नाही. सर्व वांगी छान याच्यामध्ये भरून झाली की आपण छान अशी सावकाश हलवून घेणार आहोत, कारण याच्यातला मसाला आहे तो खाली पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सावकाश अशी ही वांगी छान अशी परतून घ्यायची आहेत, हलवून घ्यायची आहेत. साधारण 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती आपण ही वांगी अशी छान परतून घेऊयात. सर्व वांगी छान परतून झालेली आहेत, सर्व बाजूनी परतून घ्यायची आहेत, एकदम जोरात हलवायची नाही आहेत, हलक्या हाताने आपल्याला ही वांगी हलवून घ्यायची आहेत. साधारण मंद आचेवरती 1-2 मिनिटांनी आपल्याला ही वांगी त्याची साईड बदलून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूने देखील छान अशी परतून घ्यायची आहेत. सर्व छान परतली की त्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करणार आहोत. ज्याप्रमाणे आपल्याला ग्रेव्ही हवी आहे, थिकनेस हवा आहे त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आहे. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आहे. इथे पाण्याचा वापर करताना आपण कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. आपल्याला लागेल असं आपण पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आपण पाहू शकता मस्त अशी वांगी देखील 4-5 मिनिट मंद आचेवरती आपण परतून घेतलेली आहेत. आता या वांग्यांना छान अशी उकळी आली की आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि मस्त आपलं ही वांग्याची भाजी तयार होणार आहे, झटपट तयार होते. आपण पाहू शकता वांगी छान उकळी आलेली आहे वांग्यांना. याच्यावरती झाकण ठेवूयात, साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटांनंतर आपली ही भाजी मस्त अशी रेडी होणार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरं देखील भाजून छान असं घालू शकता, पण अशाच प्रकारे केलं तर ही भाजी खूप मस्त भन्नाट लागते. साधारण 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता आपण ही वांगी पाहूयात. अशा प्रकारे आपली वांगी मस्त हलवून घ्यायची आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील छान अशी मस्त वांगी शिजणार आहेत, म्हणून आपण ही हलक्या हातानेच हलवून घेणार आहोत. आणि गॅस लो टू मीडियम हीटवरती करायचा आहे. अशा प्रकारे आता आपण ही परत एकदा झाकून ठेवणार आहोत.
साधारण 3 ते 4 मिनिट ही आपण वांगी परत शिजवून घेणार आहोत आणि आपण पाहू शकता मस्त अशी वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. तर अशी वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते तर ही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. परफेक्ट मस्त अशी वांगी शिजलेली आहेत, एकदम भारी झालेली आहेत. ही वांग्याची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत किंवा मसाले भातासोबत असेल तर वाह क्या बात है. मस्त अशी आपली वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. मस्त प्लेटिंग करून घेऊयात. अशी वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते हे देखील कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये कांद्याचा वापर आपण केलेला नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर कांद्याचा वापर देखील तुम्ही करू शकता. अशा प्रकारे ही वांग्याची मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये या रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.